आजची रेसिपी इतकी मस्त झाली की घरी खाल्ली आणि डब्यातसुद्धा हीच नेली. तर त्यासाठी 2 काकड्या किसून घेतल्या. त्यामध्ये 1 वाटी गव्हाचं पीठ, अर्धी वाटी बेसन पीठ, अर्धी वाटी रवा, हिरव्या मिरच्याचा ठेचा चवीनुसार, चवीनुसार मीठ, हळद, धना पावडर, थोडंसं जिरं टाकून घ्यायचं आणि थोडं थोडं पाणी टाकून हे पीठ भिजवायचं. त्यामध्ये थोडेसे चिली फ्लेक्ससुद्धा घातलेले आहेत. आता पाणी टाकताना थोडं थोडं करत टाकायचं म्हणजे गुठळ्या हे होणार नाहीत. तर हे पहा, अशा पद्धतीचं बॅटर हे असलं पाहिजे. तर या ठिकाणी खूप झटपट बनवून बॅटर तयार झालं. लोखंडीच तावा घ्यायचा. तावा छान गरम झाल्यानंतर त्याला तेल लावायचं, पाण्याचा झपका मारायचा आणि रुमालाने पुसून घ्यायचं. 2 पळी बॅटर टाकलं. हातालाही पाण्याचा हात घेतला म्हणजे चटके बसणार नाहीत. आणि चारी बाजूला छान असं पसरवायचं. जेवढं पातळ बनवता येईल तेवढं पातळ हे बनवून घ्यायचं. हे पहा अशा पद्धतीने. आता त्यानंतर गॅसची फ्लेम थोडीशी वाढवायची आहे आणि वरची सरफेस सुकल्यानंतर त्यावर तेल, तूप तुम्ही काहीही टाकू शकता. आणि नंतर अलगद त्याच्या कड्या काढून घ्यायच्या आणि नंतर मधात सराटा घालून हे उलथून घ्यायचं आहे. म्हणजे ताव्याला बिलकुलच हे चिटकणार नाही. लोखंडी ताव्यावर जरी केलं तरी नॉनस्टिकच्या ताव्यावरची गरजच पडणार नाही जर तुम्हाला अशा पद्धतीचे घावन लोखंडी ताव्यावर जमले तर. उलट पुलट करून दोन्ही बाजूनी मस्त असं भाजून घ्यायचं, थोडं थोडं तेल टाकून. लोखंडी ताव्यावर केल्यामुळे पौष्टिकतासुद्धा खूप वाढेल. तर अशाच पद्धतीचं एक घावन मी अजून बनवून दाखवते. प्रत्येक वेळेस तेल लावून घ्यायचं, पाण्याचा झपका मारायचा, रुमालाने पुसून घ्यायचं, 2 पळी बॅटर टाकायचं, हाताला थोडासा पाण्याचा हात घ्यायचा, चारी बाजूला हे पसरवायचं आहे. जेवढं पातळ बनवता येईल तेवढं पातळ बनवायचं. वरची सर्व सरफेस सुकल्यानंतर त्यावर तेल, तूप काहीही टाकायचं आणि याचं प्रमाणही कमी जास्त करू शकता बरं का. आणि त्याच्या कड्या सर्वात प्रथम काढून घ्यायच्या आणि नंतर मधात सराटा घालून अलगद असं उलथून घ्यायचं. उलटपुलट करून थोडं थोडं तेल टाकून मस्त दोन्ही बाजूनी भाजून घ्यायचं आहे. जर भाजीपोळी करायचा कंटाळा आला तर ही रेसिपी तुम्ही जरूर बनवून पहा. काकडीच्या ऐवजी कद्दू घेतला तरीही चालेल. ज्याला कद्दू आवडत नाही त्यांना कळणारही नाही की यामध्ये कद्दू आहे की काय ते. तर अशाच पद्धतीने सगळे घावन हे तयार झालेले आहेत. एकदम मऊ लुसलुशीत खूपच मस्त खमंग असे हे घावन बनवून तयार झाले. घरीसुद्धा हेच खाल्ले आणि डब्यातसुद्धा हेच नेले सगळ्यांनी. तर तुम्ही कोणत्याही चटणीसोबत, सॉससोबत, कशाही सोबत खाऊ शकता आणि असंही खाल्लं तरी खूप मस्त लागणार आहे. तर आजचं घावन बनवायची माझी पद्धत कशी वाटली कमेंट्स करून जरूर सांगा.